आपण बघतो हे कळसुबाईचं पायथ्याचं मंदिर. ज्यांना कळसुबाईच्या शिखरावर दर्शन घेता येत नाही ते इथे या मंदिरात दर्शन घेतात. सह्याद्रीचा सर्वोच्च मानबिंदू असलेलं हे कळसुबाई भटक्यांचं सगळ्यात आवडतं ठिकाण कळसुबाई शिखर. बघा दरवाजा फक्त अडीच फुटाचा, हा 2.5 फुटाचा दरवाजा आहे आणि याच्यात असं वाकून जावं लागतं कळसुबाईचं दर्शन घ्यायला. अरे याची जोरात भांडणं चालले ते बघा. ए बाबू चल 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 चल. हे बघा, ही नळीची वाट आहे आणि आज कळसुबाईची नळीची वाट. आणि किती बॉटल्स आहेत बघा, जे ट्रेकर्स लोक येतात त्या लोकांनी टाकलेल्या बॉटल्स सगळ्या. त्यांना एवढं पण कळत नाही का आपण आणलेले बॉटल्स सेफ खाली घेऊन जायची. ह्या आता बॉटल्स कोण उचलणार पावसातून? ह्या बॉटल्स परत त्या आपल्या भंडारदरा डॅमला जाणार आहेत त्या बॉटल सगळ्या. हाय, Dinu Mohite सोबतच्या अजून एका नवीन video मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आता आपण घोटीला आलोय, कळसुबाईला जातोय. संध्याकाळी 7 वाजता निघालो ना आपण? 7 वाजता आम्ही निघालोय. मी, आमचे मेजर पवार साहेब, रोहित धनगर खास. जेवणामध्ये आता कुठली भाजी? शेवभाजी ना? शेवभाजी, अक्का मसूर आणि ही कसली बाजरीची ना भाकरी? बाजरीची भाकरी. जस्ट आता आम्ही आता घोटीतून निघालो आणि आता बारेगावला पोचतोय. अजून आता बारीच्या गावात पोचलोय आम्ही आता. कळसुबाईची यात्रा आहे आणि यात्रेनिमित्त गोंधळ, जागरण गोंधळ काय बोलतो याला? हे कळसुबाई शिखराच्या पायथ्याचं गाव बारी. जे ट्रेकर्स रात्री येतात आणि सकाळी trek करतात ते ह्या मंदिरात राहून आपला सकाळी trek चालू करू शकतात. Good morning. Finally आपलं आता बारेगावातून कळसुबाईचा trek सुरुवात होते. आपल्याबरोबर आहेत विनायक सर आहेत, पवार सर आहेत, रोहित आहे आणि भिसे सर आहेत. चला तर सुरुवात करूया बारेगावातून ट्रेकला. कळसुबाई निवासिनी देवस्थान बारी इथून आपला trek चालू झाला. 3:15 वाजताच 3:30 झालेले, चढायला सुरुवात करतोय. काय एका पॅच नंतर आपल्याला इथे दुकान सापडतं आणि पाणी, कोल्ड्रिंक्स वगैरे, फोटो सगळे काय ना काय सामान मिळतं इथे. सकाळी सकाळी किती गर्दी बघा, 3 वाजता चढायला.
लोक येतात आहेत. आपल्याला इथे दर 100 मीटरवरती एक स्टॉल दिसतोय. हे बघ सगळं एका पॅचला 90 डिग्री चढण, फुल ट्रॅफिक जाम झालंय. हे बघ पूर्ण इथे हे झालंय, लोक अटकले, ट्रॅफिक जाम झालं इथे. तर या हळूहळू पुरातत्व खात्याने लावलेल्या शिडीच्या इथे आम्ही आता आलोय. 50% trek झालाय, 4:30 झाले आता, अजून 1-1.5 तास चढायचं आहे. रोहित खूप थकला आमचा. हा बघा पॅच कसा आहे. हे गप्पा. हा आपल्याला आता या कळसुबाईच्या ट्रेकला यज्ञ आणि तन्मय भेटलेत. सकाळी 3 वाजता trek सुरुवात झाला यांचा आणि ह्या मुलांनी न थकता न कसला आळस दाखवता हा trek आता पूर्ण करता ते कळसुबाईला आम्ही पोचलोय. कळसुबाईचं मंदिर बघू शकता आणि ही सगळी गर्दी आहे कळसुबाईवरती. ही बघा, ही रात्री लोक आलेले सगळे. हा सनराईज बघायला अजून खूप लोक चालतात आहेत. आमचे मेजर <laughs> खूप मजा आली. हा मंदिराचा भाग आहे. मंदिर आपल्याला हे बघा दरवाजा फक्त अडीच फुटाचा, हा 2.5 फुटाचा दरवाजा आहे आणि याच्यातून असं वाकून जावं लागतं कळसुबाईचं दर्शन घ्यायला. 3 फूट उंचीची मूर्ती आहे आणि हा गाभारा एक 8 बाय 8ची ही कळसुबाईची मंदिर आहे आणि वरती घुमट आकाराचा दगडी बांधकाम आहे. ॲक्च्युली या साखळीचा ही साखळीची अशी आख्यायिका आहे की ही साखळी खाली असते आणि जर पूर्ण ओढली तर आपण पुरी होते, एखाद्याची इच्छा पूर्ण होते का एखाद्याने इच्छा मागितली तर. इकडे कुठलं आहे धरण? बावली धरण या साईडला. इकडे भंडारदरा डॅम आहे त्या साईडला. सगळी आमची टीम श्रीरामपूरचे आमचे विनायक सर, विशेष सर, विशेष सर जबरदस्त. ह्या लोकांचा स्टॅमिना जबरदस्त आहे. कारण आम्ही थांबत थांबत येत होतो, हे तर विथ नॉन स्टॉप येत होते. फायनली thanks Rohit यार, चाललाच यार.
काँग्रेस खास रोहित काँग्रेस.
का.
त्या साईडला गवळदेव दिसतोय, कात्राबाई, पुढे आजोबा आहे, घनचक्कर आहे ह्या साईडला, शिंदोळा इकडे आहे. लोक म्हणत होती एवढ्या उन्हाळ्यामध्ये कशाला ट्रेकला जातात तुम्ही, <laughs> पण त्यांना काय माहिती आम्ही 3 वाजता trek चालू केलेला आणि 3 वाजता येऊन आता पावणे सहाला पोहोचलो.
आणि तमाशाचा सुद्धा आनंद घेतला.
तमाशाचा आनंद घेतला आहे, कारण
आणि विथ ट्रॅडिशनल.
विथ ट्रेडिशनल तमाशाचा आनंद आम्ही घेतला, कारण असा तमाशा बघायला मिळणं क्वचितच. आणि तो पण रात्रभर त्या दोघींना नाचवलं तमाशामध्ये, दोघांना. ऍक्च्युली ते जेंट्स होते पण त्यांना स्त्रीच्या वेशामध्ये नाचवलं रात्रभर. बिचारे 11 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत नाचत होते तमाशा.
आमचा trek स्टार्ट झाला पण तमाशा थांबलेला नव्हता.
तमाशा थांबलेला नव्हता. ज्याच्या आतुरतेने वाट बघतोय तो सनराईज आता होतोय आमचा. विरघळ येतात ना इकडे. हा एक पाहुणा आम्हाला भेटला इथे, टोळका. पॉइझन पण असू शकता त्याच्यावरती. सह्याद्रीचा सर्वोच्च मानबिंदू म्हणून कळसुबाईला संबोधलं जातं. 1646 मीटर उंचीचं हे कळसुबाई शिखर सर्वांनाच आकर्षित करतं. कळसुबाईबद्दल आख्यायिका सांगितली जाते की कळसू नावाची मुलगी पायथ्याशी असलेल्या पाटलांच्या घरी कामाला होती, परंतु काम करताना तिने एक सांगितलं होतं की मी धुनी भांडी आणि झाड लोट करणार नाही. परंतु पाटलांच्या घरी जास्त पाहुणे आल्यामुळे तिला नाईलाजास्तव हे सगळं करावं लागतं. नंतर ती तिथून निघून या शिखरावर येते आणि या शिखराचं नाव पडतं कळसुबाई. जाऊ सर, पुढे जाऊ. नाही नाही, याची जोरात भांडणं चालू ते बघा. ए बाबू चल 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 चल. हे
हा, जाऊ दे त्याला, घेऊ द्या, फर्स्ट एड घेऊ द्या.
या बघ, घेतला नाही.
चल निकाल, बॅटरीला उचलून घ्या. हा
तू काय करणार आहेस त्याचं? ए भाई तू काय करणार आहेस?
कारण बस शिंदे साहेब
चला आम्ही आता निघालोय. जॉकी पण आमच्या बरोबर येतोय.
नाही नाही, बॉटल काढत नव्हतो ऍक्च्युली, त्याच्यात काही पॅकेट सापडत कारण आम्ही पूर्ण बघितलं ना ते.
सापडत काय तर तो बघत होता. छान आहे व्ह्यू. ती बघ, तो बघतोय बघ. पडला तर गडगडतच येईल ना तो खाली. मध्ये कॅम्पिनिंग होते नाईटला.
इकडून उतरायचं काय?
व्ह्यू बघा ना.
व्ह्यू तर खतरनाकच आहे. आपल्याला समोर दिसतात त्या दोन शिड्या आहेत, एक लेफ्ट साईडला आहे आणि एक राईट साईडला आहे. कारण चढताना राईट साईडवरून आपण चढतो आणि उतरताना लेफ्ट साईडवरून लोक उतरतात आहेत. पण तिथे माकडं खूप त्रास देतात जर राईट साईडने लेफ्ट साईडने उतरताना.
राईट साईडने उतरतो सर.
वरतून येताना राईट साईड आणि जर उतरताना तुम्ही उतरलात तर माकडं खूप असतात. जर तुम्हाला तुमच्या बॅग वगैरे बघून, बॉटल्स वगैरे बघून बॅगा फाडू शकतात. कारण आताच एकाची बॅग फाडली आमच्या समोरच पूर्ण. मध्यावरती आपल्याला कुठेच पाणी भेटत नाही. इथे फक्त ही विहीर आहे इथे कळसुबाईच्या थोडं जवळ. हे बघा, 12 महिने पाणी असतं इथे.
12 महिने पाणी.
हा किती उंच आहे, थोडीशीच आहे ना अशी. ते बघा तिला ती झरे तिथे. कळसुबाईला जाताना हा पॅचच थोडा फ्लॅट आहे, म्हणजे चढायला असा. हे बघा, हे मुंबईची लोक, हे बघा, हे मुंबईची लोक आले होते. पाणी वगैरे काय नाही, ORS वगैरे काय नाही, झालं त्यांचं, उलटे आलं त्यांना. खूप छान वाटतंय, मस्त हवा आहे. हा हे पायथ्याचं बारी गाव, तिथून आम्ही सुरुवात केली होती ट्रेकला. चढायला नाही जाऊन दे. हे बघा किती चढायला थोडं अवघडच आहे इकडे असं चढायला. लेट का रे झालं तुम्हाला? बस लेट झालं. कुठून आला तुम्ही? जोगेश्वरी गोरेगावला. सावकाश हा रोहित. ए बच्चे लोक चला इकडे बघा. हे कसे उतरतात आहेत. या ताईंना पण मानलं पाहिजे.
तन्मय, घाई करू नको.
जवळ आहे, जवळ जवळ आहे, जवळ आहे. ही शिडी फक्त हा पॅच खूप अवघड पॅच आहे. जा. हा हे बघा मावशी, तुम्ही किती वाजता आलात? किती वाजता आलात तुम्ही? मुक्कामाला इथंच होतात का? हे पडलं तुमचं. मग कुठे झोपला होता तुम्ही? इथंच झोपलं. शनिवार रविवार तुम्ही इथंच झोपता काय? बघा ही नळीची वाट आहे आणि आज कळसुबाईची नळीची वाट. आणि किती बॉटल्स आहेत बघा, जे ट्रेकर्स लोक येतात त्या लोकांनी टाकलेल्या बॉटल्स सगळ्या. त्यांना एवढं पण कळत नाही का आपण आणलेले बॉटल्स सेफ खाली घेऊन जायची. ह्या आता बॉटल्स कोण उचलणार पावसातून? ह्या बॉटल्स परत त्या आपल्या भंडारदरा डॅमला जाणार आहेत त्या बॉटल सगळ्या. हे बघा सगळे समोर दिसत आहेत धबधब्यांचे मार्ग. पावसातून पूर्ण असं धबधबे इकडून कोसळत असतात. फॅमिली घेऊन चढतात ते सगळे कळसुबाई. हो उतरलात काय वरती बघा. चायला सकाळी ह्या पॅचला ना सकाळी नुसते झुजत होते बैलासारखे, ए खाली वर खाली वर, कोणाला चढता येत नव्हतं. हा बघा, हा आमचा trek वरून दिसतंय ना, ए सगळ्या सीड्या. अजून त्याच्या पण वरती खूप चालायचं असतं. आम्ही हा कळसुबाईचा trek सकाळी 3:15ला चालू केला होता, त्यामुळे रात्री काहीच आम्हाला दिसलं नाही इकडचं. इथूनच आम्ही रात्री गेलो होतो. मंदिराच्या इकडे काळोख असल्यामुळे तिकडे जाता आलं नाही. आणि खाली आता हे मंदिर आहे कळसुबाईचं, पायथ्याचं मंदिर आहे. ज्या लोकांना कळसुबाईच्या शिखरावरती जाऊन दर्शन घेता येत नाहीत अशा वयोवृद्ध लोकांसाठी किंवा जी लोकं एवढा मोठा trek करू शकत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर. इथे ती लोकं पाया पडतात. समोर दिसते आपल्याला दीपमाळ, ही कळसुबाईची दीपमाळ आहे. आणि या साईडला दिसते ती वेगवेगळे त्यांचे देव आहेत, वीरगळ म्हणू शकतो आपण यांना. आणि पायथ्याच्या मंदिराच्या समोर एक आपल्याला शिल्प बघायला मिळतं, त्याच्यावरती वाघ कोरलेला आहे आणि आता त्याला शेंदूर फासलेला आहे आणि त्याच्याबरोबर कोणीतरी युद्ध खेळते. ही लोकं वाघाला पण देव देव म्हणतात. आणि ही दीपमाळ, त्याच्यावरती गणपती कोरलेला आहे, ते आपल्याला दिसतंय. आणि हे बघा, हे वेगवेगळे त्यांचे देव आहेत, हे पायथ्याच्या मंदिरातच आहेत. आणि ते बघा त्या साईडला हे दिसतंय सगळं. ॲक्च्युली हे मंदिर पूर्ण होतं कौलारू, पण आता नवीन बांधकाम करणार आहेत मंदिराचं, त्यामुळे ते काढलेलं. आणि इथे आपल्याला दिसते ती पिंड शंकराची. आणि तन्मयने आमच्याबरोबर trek सुरुवात केला होता कळसुबाईचा आणि त्यांनी यशस्वीरित्या हा trek पूर्ण केला आहे. यज्ञेश आणि तन्मय, खूप खूप अभिनंदन तुमचं. तुम्ही काय पायथ्याला जात नाही आता? काय मशा
म्हसोबा, भाषा म्हणजे म्हसोबा.
आम्ही जेवलो इथे हॉटेल काव्या अनिल खाडे यांच्याकडे. नक्कीच या नेक्स्ट टाइम जर तुम्ही जर कळसुबाईला आलात, कळसुबाईला trekking साठी, तर हॉटेल काव्या अनिल खाडे, मी यांच्या आपल्या video च्या लिंकमध्ये यांचा नंबर मी नक्कीच मेन्शन करेन. नक्कीच तुम्ही यांना संपर्क करा, कारण यांचं जेवण वगैरे, नाश्ता वगैरे, यांची सर्व सुविधा यांच्या खूप छान असतात. आणि परत एकदा धन्यवाद खाडे साहेब. <laughs> काय ना, मस्त घर आहे.
बंद डोळ्याने न बघता उघड्या डोळ्याने.
ही गावची यात्रा बारी गावच्या पायथ्याशी असलेल्या गावात त्यांच्या गावच्या देवीची ही यात्रा.
नवरात्र सातव्या
नवरात्रामधून तर खूप कळसुबाईला गर्दी असते इकडे.
पाडव्यात पण गर्दी असते.
हां,
पाडव्याला या मुहूर्तावर पण यात्रा असते.
ही विरगळ आहे बघा, ही बघा विरगळ. हेच मंदिर आहे ना?
मंदिर. दर्शन.
जर कधी कळसुबाई ट्रेकला आलात तर इथे राहू शकता ह्या मंदिरामध्ये. भारी आहे ना. कळसुबाईवरून निघालो, आता घोटीला आलोय. घोटीला खूप गरम झाला म्हणून Indian Pepsi, Indian Thums Up प्यायचं मन करते, आता प्यायला आलो इथे. आमचा हा कळसुबाईचा trek तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि video आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.